स्वामी ओम. आज आपण वायव्य दिशेविषयी बोलणार आहोत. वायव्य म्हणजे तुम्ही पश्चिम आणि उत्तर यामधील उपदिशा. पश्चिमेपासून जेव्हा तुम्ही राईटला 45 डिग्रीला जाता ती तुमची वायव्य दिशा असते. या दिशेचं पालकत्व वायुदेवांकडे आहे आणि इथे विजयलक्ष्मी ही अष्टलक्ष्मी वास करते आणि इथले ग्रहाधिपती हे चंद्र आहेत. तर आता नावातच तुमच्या लक्षात आलं असेल की इथे वायूचं स्थान खूप महत्त्वाचं आहे आणि चंद्र असल्यामुळे त्याचा परिणाम तुमच्या मानसिक स्वास्थ्यावर होणार. चंद्र हा मनाचा कारक आहे ना कारण. तर अशी ही वायव्य दिशा जर वास्तूप्रमाणे असेल तर तुम्हाला समाजामध्ये मान सन्मान, आर्थिक चांगली तुमची प्रगती, निर्णय क्षमता चांगली, नातेसंबंध चांगले, या सगळ्या गोष्टी छान परिणाम होतात तुमच्यावरती याचे. आणि तेच जर तिथे तुमच्याकडे दोष असतील, म्हणजे त्या वायव्यमध्ये जर दोष असतील तर मग नातेसंबंध खराब, आर्थिक संघर्ष कायम, डिसिजन मेकिंग पॉवर कमी, निर्णय क्षमता नाही चांगली राहणार, कायम भांडण तंटे किंवा मग मन नाराज किंवा मानसिक अस्वास्थ्य, हे सगळं कधी होतं जर तुमचं वायव्यमध्ये जर वास्तुदोष असेल तर. पण मग आता दोष कधी आणि चांगलं कधी हे कसं समजणार, तर तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी vastu expert भाग्यश्री ओरसे तुम्हा सर्वांचं तुमच्या आवडत्या Astro Vastu Bhagyaraaj या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. आत्ता आपण पाहिलं की या दिशेवरती वायुदेवांचं पालकत्व आहे इथे ते. तर इथं योग्य असेल म्हणजे काय, योग्य कधी असते बरं ही, तर इथे योग्य कधी असणार ही, जर तुमचं त्या दिशेमध्ये काय डायनिंग हॉल आहे, टॉयलेट आहे किंवा मग तुमचं तिथं सेफ्टी टँक आहे, त्याच्यानंतर तुम्ही जिना आहे किंवा धान्याचं कोठार आहे, वाहनतळ आहे, गॅरेज आहे किंवा मग जमिनीवरची पाण्याची टाकी आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी असतील तर ती शुभ असते. आणि काय करू शकता तुम्ही तिथे, तर तुमच्याकडं जर पेट असेल म्हणजे पाळीव प्राणी असतील तर माझ्याकडे कसं आहे, माझा डॉग आहे खूप छान हस्की, त्याचं नाव स्नो, तर तुमच्याकडं पण जर असा पेट असेल तर तुम्ही त्याला वायव्य दिशेमध्ये ठेवू शकता. तुम्ही गावाकडे राहत असाल आणि तुमच्याकडे गुरं असतील तर त्या गुरांचा गोठा तुम्ही तिथे करू शकता. तुम्ही व्यावसायिक असाल तर तुमचं तिथं मार्केटिंग प्लेस असू शकतं, त्याच्यानंतर तुमच्या मालाचा तुम्ही डिस्प्ले तिथं करू शकता विक्रीसाठी असलेल्या, किंवा तुम्ही जो तयार माल आहे डिस्पॅच करायचा आहे तो तिथे ठेवू शकता. हे व्यावसायिक जे असतील त्या लोकांसाठी. तर या सगळ्या गोष्टी जर तिथं आल्या तर त्या शुभ असतात आणि मग तुम्हाला त्या वास्तूप्रमाणे ती बॅलन्स राहते, संतुलित असते. आता असंतुलित होण्यासाठी किंवा अशुभ परिणाम आपल्याला कधी होतात बरं, तिथे वास्तुदोष तयार झाला तर. तर तो कधी होतो, तर तुम्ही तिथे जर किचन केलं किंवा मास्टर बेडरूम केलं तर मग त्या घरामध्ये कायम भांडणं, त्यानंतर तिथं अंडरग्राऊंड वॉटर टँक असेल तर तुम्हाला संघर्षाला सामोरं जावं लागतं. तिथे जर बेसमेंट असेल किंवा तळघर असेल तर मग तुम्हाला आर्थिक तुमची फसवणूक होऊ शकते किंवा पैशाच्या बाबतीत कायम तुम्हाला काहीतरी संघर्ष करावा लागतो. त्यानंतर तिथं तलाव किंवा विहीर असेल तर आरोग्याच्या तक्रारी राहतात. आणि इलेक्ट्रिक मीटर्स हे सगळं जर असेल तर तिथं वास्तुदोष तयार होतो. आणि मग असा वास्तुदोष तयार झाल्यावर काय काय त्रास होतो आपल्याला? सगळ्यात प्रथम म्हणजे आपल्याला मान सन्मान समाजामध्ये मिळत नाही, सोशल स्टेटस आपलं त्याला धोका येतो. त्यानंतर मानसिक आरोग्य आपलं खराब राहतं, नातेसंबंध बिघडलेले, म्हणजे अगदी जवळचे नातेवाईक, लांबचे नातेवाईक, घरात राहणारे लोकंसुद्धा एकमेकांबरोबर त्यांचे रिलेशन्स चांगले राहत नाहीत. छोट्या मोठ्या गोष्टींवरून भांडणं, कुरकुरी, म्हणजे हमरी तुमरी हे सगळं. काही वेळा तर भांडणं इतक्या विकोपाला जातात की पोलीस स्टेशन, कोर्ट कचेरी वगैरे होऊ शकतं. शेजाऱ्या पाजाऱ्यांबरोबरचं नाते संबंध आपले बिघडलेले राहतात. आणि निर्णय क्षमता कमी होते, म्हणजे पटकन तुम्ही निर्णय नाही घेऊ शकत कोणताही. निर्णय क्षमता कमी होते, कोर्ट कचेरी, नातेसंबंधाचा खराब राहतात. तर या सगळ्या गोष्टी कधी होतात? जर दोष असेल तर. तर मग आता इथं काही कारणाने तुमच्या इथं जर दोष असेल तर तुम्ही काय करू शकता छोटे मोठे उपाय? तर एक तर ओम नमः शिवाय हा जप करू शकता. तुमच्या जवळपास जर तुमच्या कोणी माहितीचे vastu एक्सपर्ट असतील तर त्यांच्या सल्ल्याने तुम्ही तिथे चंद्राचं चंद्रयंत्र भेटतं ते तुम्ही स्थापित करू शकता. आणि हलक्या रंगाचे किंवा गुलाबी किंवा लाईट ब्लू असे कलरचे पडदे तुम्ही तिथं लावू शकता. आणि सगळ्या किंवा आणि तिथे व्हेंटिलेशन चांगलं ठेवायचं, म्हणजे व्हेंटिलेशन चांगलं असेल की मग ती वायू आहे ना करणं, त्यामुळं मग तिथं बंदिस्त सगळं असेल तर मग पुन्हा त्याचाही तुमच्या मानसिक आरोग्यावर परिणाम होतो. तर व्हेंटिलेशन चांगलं पाहिजे, तिथे तुम्ही विंड चाईम लावू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वच्छ ठेवायची ती दिशा, सगळ्याच दिशा स्वच्छ ठेवायच्या आणि स्वामींचा तारक मंत्र लावायचा सारखा. स्वामी एकदा तुमच्या आयुष्यात आले की तुमचे सगळे प्रश्न मार्गाला लागू शकतात. तर असा हा वायव्य दिशेचा व्हिडिओ आवडला का तुम्हाला? आवडला असेल तर तो जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि माझ्यासाठी जर काही प्रश्न असतील किंवा काही सूचना असतील तर मला कमेंट करून कळवा. आपण लवकरच नवीन दिशेची माहिती घेऊन नवीन व्हिडिओमध्ये भेटणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.